Hi everyone, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत कांदा भजी रेसिपी शेअर करणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी मी एका मोठ्या पातेल्यामध्ये तीन मोठ्या आकाराचे कांदे पातळ असे चिरून घेतलेले आहे. त्याला छान असं कुस्करून घेतलं आहे. त्यामध्ये मी आता अर्धा चमचा मीठ घालून घेते आहे आणि लगेचच यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी हरभरा डाळीचे पीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजेच बेसन पीठ आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहे. आता आपल्याला ह्या तिन्ही वस्तू आहेत त्या आपल्याला छान असे व्यवस्थित या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर बघा, आता आपण छान याला असं मिक्स करून घेतो आहोत. हे बघा, आपल्याला यामध्ये थोडा देखील पाण्याचा वापर नाही करायचा आहे. जे कांद्याला मॉइश्चर असतं त्या मॉइश्चरमध्येच आपल्याला बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. छान असं बेसन पीठ आणि कांदा आपला भिजवून झालेला आहे. याला आता आपण पंधरा मिनिटासाठी साईडला ते ठेवून देणार आहे. त्याने कांद्याला छान असं पाणी सुटेल. त्यामुळे आता वीस ते पंचवीस लसूणच्या पाकळ्या आणि दहा ते बारा आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. भजीसाठी थोडासा लसूण जास्तच घालायचा आहे, त्याने खूप छान अशी भजीची टेस्ट वाढते. आता याला आपण मिक्सरला बारीक करून घेतो आहोत. तर वीस मिनिट झालेले आहे. तर आपण आता भजीचं बॅटर जे आहे ते भजी बनवण्यासाठी घेतो आहे. तर भरपूर अशी एक मोठी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये आपण घालून घेतलेली आहे. आता यामध्ये आता आपण मिक्सरला आपण जे वाटण बारीक करून घेतलं होतं लसूण आणि मिरची, ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. कोथिंबीर देखील तुम्ही इथे जास्तच वापरा. कोथिंबीरने देखील भजीला खूप छान अशी चव येते, म्हणून कोथिंबीरचा वापर देखील तुम्ही या ठिकाणी थोडीशी जास्तच करा. तर आता आपलं सगळं ठेचा लसूण मिरचीचा टाकून झालेला आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद घालतो आहोत. आता याला छान आता असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण याला थोडं देखील पाणी नाही वापरलं आहे. जे कांद्याचं पाणी होतं त्यातच आपण बेसन पीठ जेवढं बसेल तेवढं भिज घालून भिजवून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर दोन चुटकी यामध्ये आपल्याला सोडा ॲड करायचा आहे. सोड्याने भजी छान अशी फुगले जातात आणि छान अशी कुरकुरीत लागतात. मी मोजून दोनच चुटकी दोनच चिमूट यामध्ये सोड्याचा वापर केला आहे. याला देखील छान मिक्स करून घेतलं आहे. तर आता साईडला आपण एका गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तर मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला ही कांदा भजी हाताने सोडायची आहे. फार आपल्याला हाय फ्लेमवरती भजी नाही तळायची, मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता भजी आपण सगळं कढईमध्ये सोडून घेतलेली आहेत. तर याला थोडंसं गॅस मंद गॅसवरती आपण आधी भाजून घेणार आहोत, तळून सॉरी तळून घेणार आहोत. आता बघा, गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी हाय करायची आहे आणि ते हाय फ्लेमवरती आपल्याला ह्याची बाजू पलटून घ्यायची आहे आणि हाय फ्लेमवरती आता आपल्याला तळून घ्यायचं आहे. परत आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे.
आता मीडियम फ्लेमवरती आपण भजी तळतो आहोत. तर बघा भजीचा कलर छान असा गोल्डन झालेला आहे. तर आपली भजी तळून झालेली आहे. तर आता गॅस आपण लो फ्लेमवरती ठेवूयात आणि आपली सर्व भजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तयार आहे आपली कांदा भजी. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत हा नक्की व्हिडिओ शेअर करा. तर फ्रेंड्स, भेटूयात असाच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.